महाकुंभ हा भारतीय संस्कृती आणि सनातन धर्माचा सर्वात मोठा धार्मिक कार्यक्रम आहे. हा शतकातील सर्वात भव्य आध्यात्मिक उत्सव मानला जातो. तेरा जानेवारी रोजी प्रयागराजमध्ये सुरू झाला आणि सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला म्हणजेच महाशिवरात्रीच्या शुभ मुहूर्तावर हा महाकुंभ संपेल. या काळात गंगेत स्नान करणं हे सर्वात महत्त्वाचं धार्मिक कार्य मानलं जातं, ज्याला पवित्र स्नान देखील म्हणतात. आता प्रश्न असा उद्भवतो की महाकुंभ संगमात किती डुबकी शुभ आणि फलदायी असतात, स्नानांची संख्या आणि त्यांचं आध्यात्मिक महत्त्व काय आहे यावर आपण जाणून घेणार आहोत. परंपरेनुसार महाकुंभात कमीत कमी तीन डुबकी मारणं शुभ आणि फायदेशीर मानलं जातं. बरेच लोक पाच, अकरा किंवा एकवीस डुबक्या देखील घेतात, तर काही भक्त नवस पूर्ण करण्यासाठी एकावन्न किंवा एकशे आठ डुबकी देखील घेतात. प्रत्येक संख्येचं एक विशेष धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व असतं. हिंदू धर्मग्रंथांनुसार तीन स्नान करणं हे तिन्ही लोकांचं म्हणजेच भूलोक, स्वर्गलोक, पाताल लोक आणि त्रिदेव म्हणजेच ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचं प्रतीक मानलं जातं. महाकुंभ स्नानात पाच डुबकी मारण्याच्या परंपरेला विशेष धार्मिक महत्त्व आहे. यापैकी तीन डुबकी त्रिमूर्तींना समर्पित आहे, त्या म्हणजेच ब्रह्मा, विष्णू आणि महेश. चौथी डुबकी एखाद्याच्या आवडत्या देवतेला समर्पित करण्यासाठी आहे. पाचवी डुबकी पूर्वजांच्या आणि पूर्वजांच्या आत्म्याच्या शांतीसाठी अर्पण केली जाते. महाकुंभ स्नानादरम्यान पूर्वजांसाठी विशेष विधी देखील केले जातात, जे पूर्वजांबद्दल आदर आणि कृतज्ञता व्यक्त करण्याचं एक माध्यम आहे. काही भक्त त्यांच्या श्रद्धा, इच्छा आणि नवसानुसार अकरा, एकवीस, एक्कावन्न किंवा एकशे आठ डुबकी मारतात. ज्योतिषशास्त्रानुसार अकरा डुबकी अत्यंत महत्वाची मानली जातात. यापैकी नऊ डुबकी नवग्रहांना समर्पित आहेत. उर्वरित दोन डुबकी एक देवतेला समर्पित आहेत आणि दुसरा पूर्वजांच्या शांतीसाठी आहे. एकवीस डुबकी मारणं हे गंगा नदीच्या विशेष योगाचं आणि एकवीस तीर्थस्थळांचं प्रतीक मानलं जातं. काही भक्त एक्कावन्न किंवा एकशे आठ डुबकी देखील घेतात, जे आध्यात्मिक साधना आणि भक्तीचं अंतिम रूप मानला जातं. नागा साधू विशेषतः एकशे आठ डुबकी मारतात असं मानलं जातं. एकशे आठ डुबकी मारल्यानं व्यक्तीला मोक्ष आणि देवाची असीम कृपा होते असं मानलं जातं. प्रत्येक पवित्र स्नानाचा उद्देश आध्यात्मिक शांती, पापांचा नाश आणि मोक्ष प्राप्त करणे असा असतो. म्हणून महाकुंभ मेळ्यात स्नान करणं अत्यंत पवित्र आणि पुण्यपूर्ण मानलं जातं. महाकुंभ स्नान ही केवळ एक धार्मिक परंपरा नाही, तर आध्यात्मिक शुद्धीकरण आणि मोक्ष प्राप्तीचा मार्ग असल्याची अनेक भाविकांची श्रद्धा आहे. डुबकी मारण्याची संख्या व्यक्तीच्या भक्ती, दृढ निश्चय आणि श्रद्धेवर अवलंबून असते. तीन, पाच, अकरा किंवा एकशे आठ डुबकी मारली तरी प्रत्येक स्नान आत्म्याच्या शुद्धीकरणाचं आणि पुण्यप्राप्तीचं प्रतीक मानलं जातं, असंही भाविक सांगतात.